हिवरा राळा येथे निळ्या झेंड्याशेजारी भगवा व पिवळा झेंडा लावल्याने भीमसैनिक आक्रमक. जालना जिल्ह्यात असलेल्या बदनापूर तालुक्यातील हिवरा राळा येथे बौद्ध विहाराच्या नियोजित जागेवर गेल्या दहा वर्षापासून निळा झेंडा लावलेला आहे. परंतु गावातील काही लोकांनी जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी भगवा व पिवळा झेंडा लावून जातीय तणाव निर्माण केला आहे. सदरील प्रकरणी बदनापूर तहसीलदार यांना हिवरा राळा येथील बौद्ध समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी बदनापूर तालुक्यातील भीमसैनिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जायमोक्याची पाहणी केली. मोठ्या संख्येने भीमसैनिक या ठिकाणी जमा होऊन आक्रमक झाले होते. मात्र स्थानिक सरपंच संतोष कदम यांनी यावेळी मध्यस्थी करून भीमसैनिकांना शांततेचे आवाहन केले. त्यामुळे तणाव तात्पुरता निवळला. घटनास्थळी विशाल नाना सोनवणे, विनोद भाऊ मगरे, रविराज भाऊ वाहुळे, विठ्ठलराव गडवे आदी भीमसैनिकांनी जमावास शांततेचे आवाहन केले. विठ्ठलराव गडवे, संपादक, संघर्ष न्यूज, जालना.